नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात आज दिवसभरातील ठळक घडामोडी.
गाडीचा हप्ता दिला नाही म्हणून चार जणांनी एका व्यावसायिकाला हॉकी स्टिकने मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना चाकण शिक्रापूर रोड येथील शेठ हॉटेलसमोर घडली आहे. या प्रकरणी विकी मुरली राजपूत, वयवर्षे सव्वीस, राहणार भोसे, तालुका खेड यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून प्रतीक जाधव, भोसल्या कुल्हाड, हर्षल तुंबडी, विनायक गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांनी इको गाडीचा वीस हजार रुपयांचा हप्ता दिला नाही म्हणून आरोपींनी हप्ता दे असे सांगूनही हप्ता का दिला नाही म्हणून हॉकी स्टिकने मारहाण करण्यात आली. तसेच हातातील तलवार दाखवून खल्लास करतो अशी धमकी दिली. यावरून चाकण पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करत आहेत. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीनच्या सुमारास खेड तालुक्यात चास या ठिकाणी जमलेल्या गोरक्षकांनी कत्तलखान्यासाठी जाणारी पिकअप गाडी पकडली आहे. गाडीत काही वासरे होते. पाच वासरांना गोशाळेत सोडण्यात आल्याचं गोरक्षकांनी कळवलं आहे. तर खेड पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. खेड तालुक्यात वाकी खुर्द, टेमगिरवाडी, केटी बांधारा या ठिकाणी जिल्हा परिषद बांधकाम विभाग यांची होडी वाहत येऊन बंधाऱ्यात अडकली आहे. ही होडी सध्या बेवारस स्थितीत आहे. याकडे ना स्थानिक ग्रामपंचायत लक्ष देते, ना पाटबंधारे विभाग, ना जिल्हा परिषद बांधकाम विभाग. नेमकी ही होडी कोणत्या गावाला देण्यात आली, ती कधी वाहून आली याची चौकशी होऊन तत्काळ संबंधित गावाला होडी देण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. केवळ कामाचे बिल काढण्यापुरती तत्परता जिल्हा परिषद प्रशासनाने न दाखवता जनतेच्या निकडीच्या बाबी सुस्थितीत आहे किंवा कसे याकडे देखील लक्ष द्यावे अशी मागणी स्थानिक नागरिक असून धरणातून किंवा जास्त पाऊस झाला तर होड्यांचे योग्य नियोजन देखील करावे अशी अपेक्षा जनतेची आहे. भामा नदीवरील वाकी खुर्द व काळूस गावाला जोडणारा केटी बंधारा याची देखभाल दुरुस्तीसह संरक्षक लोखंडी ग्रिल लावावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे. चाकण नगरपरिषदद्वारा शहरातील गट नंबर चोवीस त्र्याण्णव मार्केट यार्ड समोरील सरकारी जागेत शहरातील नागरिकांची उचललेली वाहने आणून ठेवण्यात येणार आहेत. बेशिस्त वाहतूक व पार्किंगला चाप लावण्यासाठी थेट गाड्या उचलून दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. जप्त केलेली वाहने ठेवण्यासाठी तात्पुरता येथील जागेचा वापर केला जाणार आहे.
औद्योगिक पट्ट्यातील गुन्हेगारी कारवाया वाढत असल्याची बाब वारंवार वेगवेगळ्या घटनांमधून समोर येत आहे. मात्र येथील गुन्हेगारी कारवाया फारशा कमी झालेल्या नसल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. प्रशासनाने कठोर उपाययोजना करून या कारवाया थांबवण्याची मागणी होत आहे. औद्योगिकीकरणाच्या वाऱ्यात लोकसंख्या झपाट्याने वाढून शहरी सूज आलेल्या चाकण पंचक्रोशीतमध्ये गुन्हेगारी फोफावत आहे. पंधरा सोळा वर्षांच्या मुलामध्ये गुन्हेगारीचे आकर्षण कमालीचे वाढत चालले आहे. बालगुन्हेगार मंडळींचा सहभाग गुन्ह्यात दिसून येत असल्याने बालगुन्हेगारीचा विषय चव्हाट्यावर आलाय. गुन्हेगारीच्या आकर्षणातून अनेक पंधरा ते वीस वयोगटातील युवक शिक्षण सोडून गुन्हेगारीच्या विळख्यात आणि व्यसनांच्या आहारी गेल्याचे विदारक चित्र आहे. अनेक विद्यार्थी दशेतील मुले खुन्नसबाजीतून रक्तरंजित हाणामाऱ्या करताना पुढचा विचार मात्र अजिबात करत नाहीत आणि पुढे हीच गुन्हेगारी त्यांचे आयुष्य संपुष्टात आणत आहे. चाकण औद्योगिक भागातील वाढत्या गुन्हेगारीला वेगाने वाढणाऱ्या लोकसंख्येसह अन्यही अनेक कारणे आहेत. गुन्ह्यांचा खराखुरा तपास लावण्यात पोलीस यंत्रणेला येणारे अपयश, गुन्हे घडू नयेत म्हणून प्रतिबंधात्मक कारवाया करताना होणारा राजकीय हस्तक्षेप, विविध स्वरूपाच्या गुन्ह्यात अटक केलेल्या आरोपींची पुराव्याअभावी होणारी सुटका ही प्रमुख कारणे सुद्धा समोर येत आहेत. आज शिवजयंती निमित्ताने शिवनेरी किल्ल्यावर यावेळी राष्ट्रवादीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आणि खासदार अमोल कोल्हे समोरसमोर भेटले. यावेळी कोल्हे यांनी आढळराव यांना वाकून नमस्कार केला. या घटनेची सर्वच माध्यमांनी दखल घेतली आहे. त्यानंतर दोन्ही उमेदवारांनी आपण प्रचाराची सुरुवात केल्याचे माध्यमांशी बोलताना सांगितले.
मोठे आहेत ही आपली संस्कृती आहे आणि अ, वयस्कर व्यक्तींना हा नमस्कार करणं ही आपली संस्कृती त्या पद्धतीनं.
शिवरायांच्या शिवनेरीच्या पायथ्याशी माथा टेकून प्रचाराला सुरुवात केलेली आहे.
यंदा एप्रिल मे या महिन्यात उन्हाच्या तीव्र झळांनी दुष्काळी गावे होरपळणार आहेत. उन्हाची दाहकता वाढत असल्याने पाणी पातळी घटत चालली आहे. अनेक पाणवठे आटले असून भूगर्भातील पाणी पातळी घातल्याने अनेक बोरवेल आटले आहेत. बंधारे कोरडे पडले आहेत. प्रशासनाने तातडीने गावांचा सर्वे करून पाणी उपलब्ध नसेल तेथे तातडीने टँकर चालू करावेत अशी मागणी होत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पहिल्या मजल्यावर असणारे दुय्यम निबंधक कार्यालय पुणे नाशिक महामार्गावर चांडोली येथील साळुंके हॉस्पिटलच्या तळमजल्यावर स्थलांतरित झाल्याची माहिती दुय्यम निबंधक सुनील परदेशी यांनी दिली. खेड बाजार समितीतील दुय्यम निबंधक कार्यालय खेड क्रमांक तीन झाल्यामुळे राजगुरुनगर येथील तहसीलदार कार्यालयाच्या आवारातील खेड क्रमांक एक या दुय्यम कार्यालयातील खरेदी विक्रीचे दस्तऐवज नोंदणीचा अतिरिक्त भार कमी झाला होता. मात्र बाजार समितीच्या पहिल्या मजल्यावरील दुय्यम कार्यालयात दस्त नोंदणीसाठी ज्येष्ठ नागरिकांना गैरसोय आणि कुचंबणा होत होती. बाजार समितीच्या तळमजल्यावर दुय्यम निबंधक कार्यालयाने मागणी केली होती. मात्र आवश्यक प्रशस्त जागा उपलब्ध न झाल्यामुळे अखेर हे कार्यालय चांडोली येथे पुरेशा प्रशस्त जागेत स्थलांतरित झाले आहे. हिवाळी ज्वारी काढण्यासाठी आता शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे, परंतु मजूर मिळत नसल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. सह्याद्री प्रतिष्ठान खेड चाकण यांच्या माध्यमातून शिवजयंतीनिमित्त खेड तालुक्यातील भोरगीर येथील भोरगड या ठिकाणी स्वराज्य मुद्रांची स्थापना करण्यात आली. स्वराज्य मुद्राच्या स्थापनेतून गडकिल्ल्यांचे संवर्धन व आपला प्रेरणादायी इतिहास जनतेसमोर आला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्यात आले.
भारत माता की.
श्री भामचंद्र माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भांबोली येथे व्याख्याते प्राध्यापक वसंत हंकारे सर यांचे बाब समजावून घेताना या विषयावर व्याख्यान झाले.
आई बापाला मान खाली घालायला लावू नका, आपल्या आई बापाला कुठं सोडून जाऊ नका पोरांनो, कारण हाच तुमचा देव आहे, हाच तुमचा पांडुरंग आहे.
तुझ्या बापाच्या डोळ्यात, तुझ्या आईच्या डोळ्यात कडकडून पाणी आलं पाहिजे. बघ पोरी, बघ पोरी, हा तुझा बाप आहे. बघ ही तुझी आई आहे बघ पोरी, ही तुझी आई आहे.
भाजपा पुणे जिल्हा सेवा एन जी ओ आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट प्रीतम शिंदे यांची नुकतीच निवड करण्यात आली. जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील, विधानसभा निवडणूक प्रमुख अतुल देशमुख यांच्या शिफारशीनुसार ॲडव्होकेट प्रीतम शिंदे यांची नियुक्ती करण्यात आली. खेड तालुक्याच्या पूर्व भागातील कनेरसर, पूर, वरोडे, गोसासी, वाफगाव, कुळानी, वाकळवाडी, चौधरवाडी, गाडकवाडी, चिंचबाईवाडी, जवळके बुद्रुक ही गावे अवर्षणग्रस्त आहेत. यंदा पाऊस कमी असल्याने नदी व नदीवरील बहुतांश बंधारे कोरडेठाक पडले आहेत. कळमोडी योजनेत पूर्व भागातील गावांचा अंतिम समावेश आजतागायत झालेला नाही. कळमोडी पाणलोट विकास संस्थेच्या वतीने खेड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. शिरूर लोकसभा निवडणुकीत संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठी समाजाचा अपक्ष उमेदवार उभा करावा याबाबत गावोगावी बैठक घेण्यात येणार आहेत. मराठा समाजातील युवक गावोगावी जाऊन मराठा बांधवांना भेटत असल्याचं अंकुश राक्षे यांनी सांगितले.
एक मराठा, जय जिजाऊ, एक मराठा.
पुणे नाशिक महामार्गावर खेड जुना घाट आता कचरा टाकण्याचे ठिकाण झाल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. खेड बायपास घाटाच्या दोन्ही बाजूने मोठ्या प्रमाणावर हॉटेल आणि ढाबे झाले आहेत. अनेक हॉटेल चालक या भागात येऊन कचरा टाकत आहेत. खेड जुना घाटात संपूर्ण दोन तीन किलोमीटर अंतरावर सर्वत्र इस्ततः कचरा टाकण्यात आल्यामुळे वन्यजीव प्राण्यांचे जीवन या कचऱ्यापासून धोक्यात आले आहे. वन विभाग याबाबत डोळेझाक करत आहे. सलग तीन दिवस शासकीय सुट्ट्या आल्या तरी खेड तालुक्यातील दस्त नोंदणीची तिन्ही दुय्यम निबंधक कार्यालये तीन दिवस सुरू राहणार असल्याची माहिती दुय्यम निबंधक वंदना पोळ यांनी दिली. तर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकांच्या सर्व शाखा एकतीस मार्चपर्यंत दैनंदिन व्यवहार सुरू राहणार असल्याची माहिती विभागीय अधिकारी विलासराव भास्कर यांनी दिली. बहुतेक तालुक्यातील सर्व बँकाही सुरू राहणार आहेत. चासकमान धरण परिसरातील श्री क्षेत्र खंडोबा कडधे येथील स्वर्गीय प्रसिद्ध कीर्तनकार मणिलाल काका कडधेकर यांच्या पहिल्या पुण्यस्मरण दिनानिमित्त विविध धार्मिक नेत्रचिकित्सा तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबतची माहिती सेवानिवृत्त वनाधिकारी तथा प्रवचनकार आणि कीर्तनकार रंगनाथ नायकडे महाराज यांनी दिली. खेड तालुक्यात शिवजयंती तिथीनुसार मोठ्या उत्साहात युवकांनी जल्लोषात साजरी केली. राजगुरुनगर, चाकण व आळंदीमध्ये मिरवणुका आणि विविध कार्यक्रम संपन्न झाले.
खेड तालुक्यात ठिकठिकाणी चारा साठवणुकीसाठी शेतकऱ्यांची लगबग दिसून येत आहे. निघोजे तालुका खेड येथील शेतकऱ्यांची सुका चारा साठवून ठेवण्याची लगबग सुरू झाली आहे. खेड तालुक्यातील राजगुरुनगर आणि चाकण पालिकेच्या करांनी नागरिकांमध्ये प्रचंड असंतोष आहे. राजगुरुनगर पालिकेच्या करवाढीने नागरिकांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. याबाबत सोशल माध्यमातून नागरिक एकवटू लागले आहेत. सोशल माध्यमात काही संदेश फिरू लागले असून त्यात नमूद करण्यात आले आहे की राजगुरुनगर नगरपरिषद प्रशासक यांनी राजगुरुनगर शहरात सर्व घरांचा सर्वे करून चतुर्थ वार्षिक कर आकारणी केली आहे, तरी त्यामध्ये मोठ्या प्रमाणात करवाढ केली असून त्यावर आजपर्यंत केवळ सातशे नागरिकांनी हरकती अर्ज केले आहेत. नागरिकांनी मोठ्या प्रमाणात तक्रारी अर्ज करावे असे आवाहन करण्यात आले आहे. चाकणमध्ये देखील बड्या बँकांना भाड्याने जागा देणारे रडकुंडीला आलेले आहेत. चाकण व राजगुरुनगर पालिकेच्या करवाढीबाबत काही स्थानिक पदाधिकारी यांनी तीव्र नाराजी व्यक्त करताना काय सांगितलंय पाहूया.
नगर परिषदेच्या बाबतीत सांगायचं जर का झालं तर राजगुरुनगरमध्ये पूर्वी दोन हजार चौदाच्या अगोदर जी ग्रामपंचायत होती त्या काळामध्ये पिण्याचं पाणी स्वच्छ मिळत होतं, सगळे रस्ते व्यवस्थित होते, आरोग्य व्यवस्था व्यवस्थित होती. परंतु आम्हाला असं वाटलं की बा राजगुरुनगरचं शहरामध्ये रूपांतर होतंय आणि नगर परिषद जर का झाली तर नागरिकांना जास्तीत जास्त मूलभूत सुविधा मिळतील. परंतु सगळं उलटं झालेलं आहे. आता राजगुरुनगर नगर परिषदेच्या बाबतीत जर का सांगायचं जर का झालं तर ना राजगुरुनगर नगर परिषदेने जी करवाढ केली आहे ती अतिशय अन्यायकारक आहे. राजगुरुनगर शहरामध्ये संपूर्ण शहरामध्ये ना कुठलं गार्डन आहे, ना कुठलं सार्वजनिक शौचालय आहेत, ना जाण्या येण्यासाठी व्यवस्थित रस्ते नाही आहेत. परत तुम्हाला सांगतो की पिण्याचं पाणी तर अतिशय अशुद्ध पाणी येते आणि ते पाणी देखील गावातल्या कुठल्याही चौकात किंवा कुठल्याही वस्तीमध्ये अजिबात चांगलं पाणी मिळत नाही आहे. आता आमच्या ऐकीव माहितीनुसार आम्हाला असं ऐकायला मिळतंय की अतिशय म्हणजे उच्चतम दर्जाची जी करवाढ आहे ती राजगुरुनगर शहरामध्ये सगळ्याला केली आहे. तुम्ही जर का पाहायला गेलं तर राजगुरुनगर शहर हे एक रिटायरमेंट ऑफिस म्हणजे रिटायरमेंट लोकांचं शहर आहे. जे शांतिप्रिय लोक आहेत ती राजगुरुनगर शहरामध्ये राहिले. पेन्शनर लोकांचं शहर आहे. राजगुरुनगरमध्ये आता कुठलाही मोठा उद्योग किंवा व्यवसाय राहिलेला नाही आहे. बा राजगुरुनगरच्या बायपास बाहेर गेल्यामुळं जवळपास चार किलोमीटरचा राजगुरुनगर शहराचा मधला जो काही उद्योग व्यवसाय जो होता तो पूर्ण ठप्प झालेला आहे. राजगुरुनगरमध्ये रस्ते अरुंद असल्यामुळं, अतिक्रमण प्र प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असल्यामुळं राजगुरुनगरच्या उद्योगधंद्यांवरती प्रचंड मोठा असा ताण आणि तणाव त्या उद्योग व्यवसायांवरती आलेला आहे. जर का राजगुरुनगर शहरामधल्या लोकांसाठी जर का राजगुरुनगर शा नगर परिषदेने त्यांच्या हिताचे निर्णय जर का घेतले नाही तर नाईलाजास्तव भीमशक्ती संघटना असेल आणि तमाम राजकीय पक्ष आम्ही एकत्रित येऊन राजगुरुनगर श नगर परिषदेच्या विरोधामध्ये आम्हाला हायकोर्टामध्ये याचिका दाखल करावी लागेल. आता मध्यंतरीच्या काळामध्ये चाकण शहरातील लोकांना पण असाच दणका बसलेला आहे. तिथे या अवाजवी असा कर त्यांनी वाढवलेला आहे, परंतु कर वाढवण्याबद्दल पण आमचं काही दुमत नाही आहे. सुविधा एकदम किर्ती शून्य आहेत त्यांच्या. प्रचंड मोठा भ्रष्टाचार हा चाकणच्या नगर परिषदेमध्ये होतोय, तो सगळ्या उघड्या डोळ्यावरती तुमच्यासारख्या पत्रकार लोकांच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला तो कळतोय. राजगुरुनगरची शहर राजगुरुनगर शहराची परिस्थिती आणि चाकण शहराची परिस्थिती काही वेगळी नाही आहे.
जे गाऱ्हाणं राजगुरुनगर शहराचं आहे तेच गाऱ्हाणं चाकण नगर परिषदेमध्ये देखील आहे. ही त्यांनी अवास्तव केली करवाढ जी आहे ती त्यांनी तात्काळ थांबवावी आणि तो शासनाने तो शासन निर्णय मागं घ्यावा, अन्यथा आम्हाला कोर्टामध्ये जाण्याशिवाय पर्याय नाही आहे. आम्ही याच्यामध्ये हायकोर्टामध्ये रीट आणि याचिका रीट याचिका दाखल केल्याशिवाय गप्प बसणार नाही आहे. एवढंच मी भीमशक्ती संघटनेच्या वतीनेच म्हणा किंवा खेड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने म्हणा आणि राजगुरुनगर शहरातील तमाम गोरगरीब आणि सर्वसामान्य जनतेच्या माध्यमातून मी आपल्या चॅनलला हे सांगू इच्छितो आणि मी तुम्हाला विनंती करतो पुणे लाईव्हला की आपण हे जास्तीत जास्त लोकांना कळवावं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात एक मोठा दुर्भाग्याची गोष्ट अशी झालेली आहे, केवळ सातशे लोकांनी हरकतीचे अर्ज दाखल केले आहेत आणि तीन एप्रिलपर्यंत मला असं वाटतं की कमीत कमी पंचवीस ते तीस हजार कुटुंब त्या राजगुरुनगर शहरामध्ये वास्तव्यास आहेत. त्या सर्व कुटुंबियांना ही माहिती अद्या अद्यापर्यंत मिळालेली नाही आहे. परंतु त्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी त्या राजगुरुनगर शहरवासियांना मी विनंती करतो की आपण तीन एप्रिलच्या आतमध्ये जेवढे जास्तीत जास्त हरकतीचे अर्ज तुम्ही जर दाखल कराल तर त्या गोष्टीला बळ मिळेल आणि आपल्यावर हो आपल्यावर जो होणारा जो अन्याय आहे तो थांबेल.
चाकण नगर परिषदेने सर्वेक्षणानंतर करवाढ लागू केली. कमर्शियल आस्थापनांसाठी चारशे तीस रुपये स्क्वेअर फूट दराने आकारणी केलेली आहे. परंतु ज्या ठिकाणी बँका, वित्तीय संस्था आहेत त्या ठिकाणी भाडेमूल्यावर आधारित कर रचना आकारण्यात आलेली आहे. जर वार्षिक भाडेमूल्य दहा लाख असेल तर त्याला दहा टक्के वजावट मेंटेनन्सची वजा करून नऊ लाख रुपयावर जवळपास बावीस टक्के कर व तेवीस टक्के उपकर असा एकूण बेचाळीस ते त्रेचाळीस टक्के कराचा भार लावण्यात आलेला आहे. आता हे सगळं करत असताना शासनाला आम्ही अठरा टक्के जी एस टीची भरणा करतोय, जवळपास बत्तीस टक्के इन्कम टॅक्सचा भरणा करतोय. हे सगळे कर असह्य होत आहेत. या अगोदर आमची जी बँकांची ॲग्रीमेंट आहे ही दोन हजार पंधरामध्ये झालेली आहेत आणि त्या ॲग्रीमेंट जवळपास दोन हजार वीस, एकवीस, बावीसपर्यंतची काही लोकांची ॲग्रीमेंट्स आहेत आणि त्या ॲग्रीमेंटप्रमाणे आम्हाला भाडेवाढ होईल किंवा नगर परिषदांना त्याचे नियम बदलतील याची काही कल्पना, पूर्वकल्पना नसल्यामुळं हा आज इतका मोठा भुर्दंड आम्हा जवळपास शंभर एक लोकांना भरा सोसावा लागत आहे आणि ही करवाढ अतिशय अन्यायकारक आहे. जवळपास ज्या ठिकाणी पहिला टॅक्स यायचा वीस ते पंचवीस हजार रुपये, आज त्या ठिकाणी तीन लाख रुपये टॅक्स द्यावा लागतोय आणि त्याच्यावरती वार्षिक चोवीस टक्के दराने व्याज आकारणी आकारण्यात आलेली आहे. आज तर काही जप्तीच्या नोटिसा पण आलेल्या आहेत. आम्ही सर्व चाकणमधील बँक ओनर्स असोसिएशननी हायकोर्टात जाऊन रीट दाखल करण्याचा या ठिकाणी निर्णय घेतला आहे. कारण आमची प्रशासनाला विनंती आहे की अतिशय माणुसकीच्या दृष्टिकोनातून की ही करवाढ इतकी असह्य आहे की ही ग्राहकाला पेलवणंच शक्य नाही आहे. जर तीन तीन चार चार लाख रुपये टॅक्स आले तर ते टॅक्स आम्ही भरायचे कुठून? बँकांचे कर्ज घेऊन आम्ही इमारती बांधल्या आहेत, बँकांची कर्ज फेडायची का नगर परिषदेला या संदर्भातले कर रचना क कर भरून आम्ही हा भुर्दंड सोसायचा आहे? तर माझी प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी सहानुभूतीपूर्वक वि विनंती करून यावर काही ना काही उपाय निघतोय का हे पाहून चाकणवासियांना या कराच्या ह्याच्यातून दिलासा द्यावा, ही माझी त्यांना विनम्र आवाहन आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.